नमस्कार महाराष्ट्र, मावळ तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. आंबेगाव पवनानगर येथील बेकायदा बिगर परवाना अवैध दारू विक्री करणारा लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात, 21 हजारांची दारू जप्त. पवनानगर भागातील आंबेगाव गावाच्या हद्दीतील एका कॅम्पिंग साईटवर बेकायदा बिगर परवाना अवैध दारूचा साठा जवळ बाळगून आपल्या ओळखीच्या लोकांना चोरून विक्री करणाऱ्या एका व्यक्तीला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 21,280 रुपये किमतीची दारू जप्त करण्यात आली आहे. निलेश येवले, राहणार शिवली, तालुका मावळ असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास लोणावळा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांना गोपनीय खबर मिळाली की संबंधित व्यक्ती बेकायदा दारूविक्री करीत आहे. पोलीस निरीक्षक धुमाळ यांनी तत्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक शेवते, पोलीस हवालदार विजय गाले, प्रकाश कडाळे आणि पोलीस कॉन्स्टेबल PP काळे यांना बातमीच्या ठिकाणी छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले असता पोलिसांना पाहून आरोपी निलेश येवले हा कावराबावरा होऊन पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला लागलीच ताब्यात घेतले. तदनंतर कॅम्पिंगची पाहणी केली असता कॅम्पिंगच्या किचनमध्ये खाकी रंगाचे एकूण 10 बॉक्समध्ये 21,280 रुपये किमतीच्या एकूण 112 किंगफिशर स्टॉग कंपनीच्या बिअरच्या बाटल्या पोलिसांना मिळून आल्या. या प्रकरणी पोलीस हवालदार प्रकाश कडाळे यांनी फिर्याद दिली असून आरोपी निलेश याच्या विरुद्ध सरकारतर्फे महाप्रो कायदा कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा ग्रामीण पोलीस करत आहेत. Bureau report, Swapnil Gaikwad, Lonavala.